नमस्कार मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनलवरून तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आता मी जातोय आमच्या गणपती शाळेकडे आणि तिकडे गणपती शाळा ती त्या साईडला. तर चला जाऊया आपण गणपती शाळेत. तर मित्रांनो, आता रंगकाम आम्ही चालू करणार आहोत अगदी दोन दिवसात, दोन तीन दिवसामध्ये. तर नवीन नवीन व्हिडिओ येतील, बघायला विसरू नका. आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नवीन कोणी आलं असेल तर, आणि जुने कोण असेल तर त्यांनी कमेंट करा, मला समजेल. तर हा बघा हिरवागार असं शेत आणि मी चाललो आहे आता गणपती शाळेकडे आमच्या. तर गणपती आम्ही कसं कसं काम झालं आहे ते तुम्हाला वेळच्या वेळी दाखवत येतो आहे थोडा थोडा. आणि आता आम्ही रंगकाम घेणार आहोत. तर आता आम्ही जातो आहे आमच्या गणपती शाळेमध्ये आणि गणपती जेवढे काढले आहेत ना तेवढे दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. तर नागपंचमीचा सण गेला, आता गोकुळाष्टमी आहे. गोकुळाष्टमीनंतर लगेचच चतुर्थी आहे आपली. तर अगदी वीस दिवस राहिलेत. आता रंगकाम आम्ही चालू करणार आहोत. तर चला आता गणपती शाळेकडे जाऊया आपण, चला.
तर मित्रांनो, मी आता गणपती शाळेकडे आलो आहे आणि निलेश मांजरेकर दिसत आहेत तुम्हाला आणि महेश पवार, भिवा, आनंद गावडे. तर मित्रांनो, सकाळच्या वेळेस हे लगबगीने चाललेलं असतं आमचं काम. आणि हे बघा, इकडे तुम्हाला गणपती दिसत आहेत ना, ते शेवटचं काम चालू आहे करताना. आणि वीस दिवसावर गणपती रंगवायचे आहेत आम्हाला आणि वीस दिवसात गणपती आमचे रंगून होतात. तर हे पूर्ण गणपती शाळेमध्ये बसलेले गणपती आहेत आणि तुम्हाला एक मोठा गणपती दाखवतो. तर हा बघा, हा मोठा गणपती आहे आणि छोटे छोटे गणपती आहेत. आणि हा आमचा बबी आहे, इथे बसलाय. तर मित्रांनो, हे काम असं आमचं गणपतीचं दरवर्षी गणपती वेगवेगळ्या रूपामध्ये असलेले साच्यामधून काढले जातात आणि असे हे गणपती तुम्हाला दिसतात. तर हा मोठा गणपती आहे इथे समोर आणि बाजूला पण मोठे मोठे गणपती आहेत. तर हा मोठा गणपती पाच फुटापर्यंतचा आणि हे छोटे छोटे गणपती काढलेत आणि जोडकाम चालू आहे. आणि आता वीस दिवसावर रंगकाम आल्यामुळे आता लगबगीने सगळ्या शाळांमध्ये काम चालू अस असतं. मातीकाम ते एक दोन दिवसामध्ये पूर्ण होईल आमचं. तर हा मित्रांनो मोठा गणपती पाच फुटापर्यंतचा आहे. आणि इथे तुम्हाला जी मंडळी आहे आमच्या इकडे काम करतात ती आहेत आणि लगबगीने काम करताना दिसत आहेत मित्रांनो. आणि हे छोटे छोटे गणपती वेगवेगळ्या साच्यामधून काढलेले असतात आणि त्यातल्या हा एक गणपती आहे छानपैकी. तर आमच्या शाळेत मित्रांनो उमेश म्हणून आहे, तो जोडकाम करतो आणि आबांचा आमच्या पुतण्या तो आणि उमेश तो हे जोडकाम वगैरे सोंड लावणं, हात जोडणं वगैरे हे काम तो छान प्रमाणे करतो आणि छान पद्धतीने करतो. आणि हे आपल्या दरवर्षीचं कामात वेगवेगळ्या सुधारणा तो करत असतो. तर हा आता सोंड लावणं, हात जोडणं, हा हा दिसतोय ना तो तुम्हाला सगळं काम करतो, जो जोडकाम वगैरे असतं ते. तर मित्रांनो आबांच्या आमच्या आमच्या आबा आहेत त्यांचा हा पुतण्या आणि छानपैकी तो पूर्ण शाळा सांभाळतो आणि लहान वयातच त्याने चालू केलं हे सगळं. तर ही पूर्ण शाळा तो एकटा सांभाळतो. तर मित्रांनो मी गणपती शाळेमध्ये आहे आणि आता हा एक निलेश मांजरेकर म्हणून आहे, तो बरीच वर्ष ज्यावेळी आमचे आबा गणपती करायचे तेव्हापासून अगदी बरीच वर्ष असलेला असलेला हा निलेश मांजरेकर आणि तो छान पद्धतीने मोठे साचे भरत असतो आणि मी त्याच्याबरोबर हे काम अगदी आनंदाने आम्ही करत असतो. आणि दरवर्षी वेगवेगळ्या सुधारणा, वेगवेगळ्या गणेश मूर्त्या ज्या आहेत आकारामधल्या त्या आम्ही काढत असतो मित्रांनो. तरी एक छोटीशी मूर्ती आहे छानपैकी आणि हा आमचा बबी इथे बसला आहे, तर तो जोडकाम वगैरे पण करतो आणि फिनिशिंगचं जे पूर्ण फिनिशिंगचं जे काम असतं ते तो बबी सांभाळतो. तर मित्रांनो आपल्या तळ कोकणातल्या या सुंदर अशा शाळेमध्ये आपण आहोत आणि आमच्या गावातील ही जुनी अशी आबांची शाळा आहे आणि इथे आबा पूर्वीपासून गणपती आमचे करतायत आबा. तर ही कोकणातली आमची गणपती शाळा आहे मित्रांनो. उमेश जो आहे आबांचा पुतण्या तो सांभाळतो आणि हा निलेश आहे. बरीच वर्ष आम्ही इथे काम करतोय आणि पूर्ण शाळा सांभाळतोय मित्रांनो. आणि ही कामात असताना मित्रांनो मी ही छोटी छोट्या गणपतीची जी प्रभावळ आहे ती मी तुम्हाला दाखवतोय आणि इथे पूर्ण असं मेहनतीचं काम असतं मित्रांनो. आणि ही मी पूर्ण भरली आणि शाडू माती असते त्या शाडू मातीने भरली आहे. आणि त्याच्यानंतर हा जो काथा असतो म्हणजे नारळाची सोडणं असतात ना, त्याच्यापासून हा बनवलेला काथा असतो, तो पूर्ण वरती चिकटवला जातो मातीवरती. त्याने एक प्रभावळ असते ती मजबूतीसाठी हा वापरला जातो आणि त्याच्यानंतर मातीवरून लावून छानपैकी घट्ट अशी मी ही प्रभावळ काढतो. तर मित्रांनो, अनेक शाळांमध्ये आता लगबगीने कामं चालू आहेत. तर आमच्या गणपती शाळेमध्ये पण अशी लगबग आता अगदी वीस दिवसावर गणपती आम्हाला रंगवायचे आहेत आणि ते दरवर्षी आम्ही काम आमच्या चोख असतं आणि मोजकेच आम्ही जे साचे भरणं अस असतं, परत साचे काढणं, माती करणं, असं पूर्ण काम सांभाळतो आम्ही सगळेजण. तर मी हा पूर्ण साचा इथे जी प्रभावळ आहे ती गणपती छोट्या गणपतीची भरतोय. तर मित्रांनो, आबांची आमची गणपती शाळा ही अगदी जुनी अशी गणपती शाळा आहे आमच्या गावात आणि बरीच वर्ष आबांनी गणपती केलेत आमच्या आणि आता त्यांचा पुतण्या ही गणपती शाळा चालवतो आणि अत्यंत सुंदर अशा पद्धतीने तो ही गणपती शाळा सांभाळतोय आणि आता अगदी लहान वयात त्याने चालू केलेली शाळा, तर तो पूर्ण शाळा सांभाळतो आणि त्याचं जोडकाम छान असं असतं. आणि मी तुम्हाला एक एक गणपती दाखवत जाईन, मग तो पूर्ण असं जोडकाम करतो. तो कधी कॅमेऱ्यावर समोर यायला त्याला आवडत नाही, त्या पण मी मी तुम्हाला दाखवला. तो जास्त कॅमेऱ्यासमोर यायला बघत नाही, तर तो आपलं काम चोख प्र चोख असं असतं त्याचं काम आणि तो छान पद्धतीने काम करतो आणि आमच्याकडून करून घेतो. तर आम्ही तेवढीच साथ त्याला देतो आणि सगळेजण दरवर्षी ही काम कामं असतात ती आमची लगबगीने करत असतो. तर मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पुरा करतो हा आणि कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढील चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोचवत जाईन. तर आता लगबगीने आम्ही गणपती बनवायला म्हणजे अगदी शेवटच्या टप्प्यावर, म्हणजे शेवटचं जे काम असतं ते चालू आहे आमचं आणि आता ते दोन दिवसात पूर्ण होईल, त्याच्यानंतर रंगकामाला सुरुवात होईल. तर कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर आला तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. पुढे भेटूया, चला. आणि ही मी प्रभाव काढली ती तुम्हाला दाखवतो.